धन्यवाद. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा जोशी मॅडम, आमचे मित्र समीर सर आणि आपले प्रमुख पाहुणे, त्याचबरोबर मंचाच्या समोर उपस्थित असणारे सर्व गुरुजनवर्ग, माझे सर्व सहकारी आणि विद्यार्थी मित्रांनो, मी आज मराठी गौरव दिनाच्या निमित्ताने आपणासमोर दोन कविता सादर करू इच्छितो, ज्या काल रात्रीच लिहून पूर्ण झाल्या. जसं समीर सर म्हणतात तसं मी शीघ्र कवी या गटातला आहे, <laughs> त्यामुळे त्या अगदीच काल लिहून पूर्ण झाल्या आणि ताज्या ताज्या तुमच्यासमोर मांडतोय. तर कविता दोन प्रकारामध्ये आहे. पहिला प्रकार एक जो आहे तो आहे एक मुक्तछंद प्रकारातला आणि दुसरा जो आहे तो आहे अभंग प्रकारातला. तसा मी वनस्पतीशास्त्राचा प्राध्यापक असल्यामुळे त्यामध्ये मला जास्त काही खोलात जाऊन कुठल्या गोष्टी सांगता नाही येणार, तरीही मी सांगतो की हा जो काही काव्य प्रकार आहे त्यामध्ये मी माझी रचना दोन्ही मांडण्याचा प्रयत्न केला आहे. भावार्थ जवळपास सारखाच असेल, पण मी माझ्या पद्धतीने ते मांडण्याचा प्रयत्न करतो. तर सुरुवातीला मी सादर करतो अभंग, जो आपण त्याला दीर्घ अभंग असंही म्हणू शकतो. साधारणपणे 16 चरणांचा अभंग मी लिहिण्याचा प्रयत्न केला. तर सादर करतो आपल्यासमोर. मराठीच्या माझ्या, मराठीचे माझ्या कौतुक ते काय, मराठीचे माझ्या कौतुक ते काय, अमृत फिके होय पुढे जिच्या. अभंग रचना करत असताना साधारणपणे 6 6 6 4 या प्रकारे ती असते शब्दांची रचना. तशाच पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मराठीचे माझ्या कौतुक ते काय, अमृत फिके होय पुढे जिच्या, हृदयातून येते, हृदयातून येते, हृदयात जाते, अंतर संभविते जीवाती. सात वाहनांनी, सात वाहनांनी मांडल्या त्या व्यथा, सप्तसती गाथा मराठीत. मराठीतलं पहिलं जे काही आहे तो ग्रंथ लिहिण्यात आला तो होता सप्तसती गाथा, सप्तसती नावाचा. सातवाहनांनी मांडिल्या त्या व्यथा, सप्तसती गाथा मराठीत. कोकणी वऱ्हाडी कोळी अहिराणी भाषेचे प्रकार आहेत आपल्या. आपण महाराष्ट्रात राहतो, खूप साऱ्या वेगवेगळ्या ठिकाणी भाषा बोलल्या जातात आणि जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात फिरल्यामुळे बऱ्यापैकी भाषा, त्यांचं लय टोन मला माहीत आहे. आता माझी जी आहे ती नगरी आहे, तर तशाच प्रकारच्या ह्या भाषा आहेत. कोकणी वऱ्हाडी कोळी अहिराणी असती त्या वाणी मराठीच्या. कोकणी वऱ्हाडी कोळी अहिराणी असती त्या वाणी मराठीच्या. ज्ञानी यांचा राजा घडविला तिने, ज्ञानी यांचा राजा घडविला तिने, नाही केले उणे शब्द मात्र. तुकारामा केले जनात अमर, तुकारामा केले जनात अमर, गाथा ती अक्षर निर्मियली. सावळा विठ्ठल शब्दात वर्णिला, सावळा विठ्ठल शब्दात वर्णिला, नामाने दाविला पूर्ण ब्रह्म.
रामदासी दिले श्लोक ते मनाचे, रामदासी दिले श्लोक ते मनाचे, हित साऱ्या जनाचे साधावया. ज्ञानियासी मान मराठीने दिला. इथे बघा, भाषा माणसाला कुठल्या कुठे नेऊन ठेवते. अगदी एका ज्याला आपण शूद्र याच्यातला माणूस जो आहे तो अगदी उच्च पदाला नेऊन ठेवण्याची ताकद जी आहे ती भाषेमध्ये असते. अगदी उच्च कुळातल्या माणसांनाच उच्च नाही बनवलं तर अगदी ज्याला आपण शूद्र म्हणतो अशा कुळातल्या माणसांनाही मराठीने खूप समृद्ध आणि उच्च पदावर नेऊन ठेवलंय. ज्ञानियासी मान मराठीने दिला, ज्ञानियासी मान मराठीने दिला, चोखोबा ठेविला श्रेष्ठ स्थानी, झुकली न मान कधी तख्तासमोर, झुकली न मान कधी तख्तासमोर, मारली न हार सत्तेपुढे. नवरसांची ती खाणं, नवरसांची ती आहे अशी खाणं, नवरसांची ती आहे अशी खाणं, स्वर्गाहुनी महान मायबोली. मराठीने माझ्या, मराठीने माझ्या भीम प्रसविला, मराठीने माझ्या भीम प्रसविला, शिवाजी घडविला मातृवाणी. डेबुजी कीर्तने अंधश्रद्धा तोडी, डेबुजी कीर्तने अंधश्रद्धा तोडी, ग्रामगीते जोडी तुकडोजी. विंदा पुलतात्या, विंदा पुलतात्या, पाईक होतीचे, गदी गाती गीते रामायण. ज्योतिबानी भीम, ज्योतिबानी भीम उराशी धरिले, पॅन्थर निर्मिले जनासाठी. अशी बहुरूपी, अशी बहुरूपी माझी माय बोली, अशी बहुरूपी माझी माय बोली, जन्मा सदा घाले विद्वान ते, नितीन तो गातो मराठीचे गाणं, विश्वात महान माझी बोली. नितीन तो गातो मराठीचे गाणं, विश्वात महान माझी बोली. धन्यवाद. आता आपली परवानगी असेल तर मुक्तछंद सादर करू इच्छितो. आशय.